मी तुम्हाला बऱ्याच वेळा म्हणलेलं आहे की परदेशात गेल्यानंतर आजकाल मला हॉटेलमध्ये राहावंसं आवडत नाही. त्याचं कारण नॉटिंगहॅमला तर आम्हाला इतकं सुंदर घर मिळालं आहे. ते घर तुम्ही बघितलं तर तुम्हाला वेड लागेल, कारण त्याच्या बऱ्याच खुबी आहेत, त्या मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे झाड आणि ही फुलं हे त्याच्यातलं अगदी बेसिक आहे, परंतु खरी मजा काय माहिती आहे, हे वाचा फक्त. 1888 सालचं घर आहे हे. 1888, इतकं सुंदर आहे. त्याचं बांधकाम बघा, अजूनही तेवढंच मजबूत आहे. परंतु खरी मजा ही आतच आहे. चला माझ्यासोबत आमच्या घरामध्ये.
तो बंद.
माझी सर्वात आवडती खोली या घरातली, आणि ते म्हणजे ही स्टडी. असंख्य पुस्तकं आहेत इथे, आणि जर तुम्ही लक्ष दिलं तर इथे क्रिकेटची पुस्तकं तुम्हाला भरपूर मिळतील, कारण या घराचा मालक कॉलिन हा अति प्रचंड क्रिकेटप्रेमी आहे. जुन्या काळातला फोन, ट्रान्झिस्टर या सगळ्या गोष्टी कॉलिन आणि बेकीनी अगदी जपून ठेवलेल्या आहेत. इथं बसून पुस्तक वाचणं म्हणजे पर्वणी आहे. फोटो फ्रेम लावण्याची पद्धत सुद्धा अनोखी आहे. हे घर अगोदर एक मॉडेलिंग एजन्सीच्याकडे होतं, त्यामुळे त्याच्याही पाऊल खुणा इथं दिसतात.
नाही.
थांब. 88 सालच्या घराची एक फार फार मोठी खासियत आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. बागेत या माझ्यासोबत.
हे तुम्ही बघताय, सुंदर बाग आहे, परंतु या तुम्हाला अंदाज येणार नाही, खरोखर अंदाज येणार नाही. या इकडे, हे काय आहे तुम्हाला माहिती आहे? अंदाज येतोय? घर 1888चं असल्यामुळे त्या काळामध्ये वर्ल्ड वॉर चालू होतं. त्यावेळच्या आर्किटेक्टने हा विचार केला होता की जर का बॉम्बिंग चालू झालं तर लपायला एक तगडी जागा पाहिजे. ही गोष्ट नंतर केलेली नाहीये, ही गोष्ट अगोदर प्लॅनिंग करून केलेली आहे आणि याचं मजबूत बांधकाम आहे. उजवीकडचा रस्ता आत्ता कॉलिन आणि बेकीनी बंद करून ठेवला आहे, पण 5 माणसं इथं राहू शकतात. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, या 5 माणसांच्यासाठी खाली पिण्याच्या पाण्याची सोय, इलेक्ट्रिसिटीची सोय ही करून ठेवलेली आहे. आणि इकडे या, जर समजा चुकून तिकडं बॉम्बिंग झालं आणि हा रस्ता बंद झाला तर इकडं दाखवा, इकडे शिडीनी त्या चेंबरमधनं वर येण्याचीही सोय करून ठेवलेली आहे. याला म्हणतात प्लॅनिंग, याला म्हणतात प्लॅनिंग. आता कळलं तुम्हाला आमचं घर स्पेशल काय? 1888 सालचं घर इतकं सुंदर मेंटेन केलेलं आहे आणि इतकं अजून मजबूत आहे की इथं राहणं म्हणजे इतिहासाच्या पाऊल खुणा शोधत फिरण्यासारखी गोष्ट आहे. Sunandan Lele, Zee 24 तास, Nottingham.